बाळापूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार अनिल जुलमे यांच्या खाजगी वाहनाचा अपघात झाला आहे. या अपघातात ते किरकोळ जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी सकाळी अंदाजे 8 वाजता दरम्यान ठाणेदार अनिल जुमले आणि पोलीस कर्मचारी सलीम हे ठाणेदारांच्या खाजगी वाहनानं बाळापूरवरून अकोलाकडे जात असताना व्याळाजवळ वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं वाहन पलटी झालं. हा अपघात इतका भयानक होता की वाहनाने 3 ते 4 पलटी घेतल्या. मात्र एअरबॅग वेळेवर उघडल्यानं ठाणेदार वाचले आणि या अपघातात त्यांना किरकोळ इजा झाली. नागरिकांनी दोन्ही जखमींना akola इथं उपचारासाठी पाठवलं. दोन्ही जखमींची प्रकृती स्थिर आहे.